साधारण 12च्या सुमारास मनु शर्मा हा बारपाशी गेला, जिथे जेसिका लाल होती. ती शेवटची आवराआवरी करत होती आणि त्याने तिला सांगितलं, मला दारू हवी आहे. टू which naturally तिने नाही म्हणून सांगितलं, कारण स्टॉकच संपलेला. सो ऑफकोर्स नाही म्हटल्यावर काय रिॲक्ट करायचं हेही त्याला माहिती नव्हतं. त्यामुळे तो म्हणाला, हे घे 1000 रुपये आणि मला दारू दे, असं प्रपोजिशन त्यांनी जेसिकाकडे केलं. नॅचरली दारू संपलीच होती, त्यामुळे she couldn't give him anything आणि तिला सांगितलंही गेलेलं की आता बार बंद झालेला आहे. त्यामुळे ती म्हणाली की दारूच काय, 1000 रुपयात मी तुला दारूचा एक घोट सुद्धा देऊ शकणार नाही.
हं.
याच्यावर त्यांनी उत्तर दिलं की ठीक आहे, 1000 रुपये घे and give me a sip of you.
Can I have a sip of you for whatever you want?
Naturally हे ऐकल्यावर ज्या कोणाची रिॲक्शन काहीही होईल नॉर्मली, तीच जेसिकाचीही झाली.
हो.
ती भडकली आणि तिने तडकाफडकी त्याला तिथनं निघून जायला सांगितलं. तर इमॅजिन कर, ज्याला फक्त दारू नाही म्हटल्यावर ज्या माणसाचा इगो इतका दुखावला आणि तो इतका ओव्हर रिॲक्ट त्यांनी केलं, तर तिकडनं निघून जा असं सांगितल्यावर त्यांनी काय रिॲक्शन दिली असेल.
हो, हो.
त्याच्या बेल्टला लावलेली, त्याच्याकडे लायसन्स असलेली बंदूक त्यांनी बाहेर काढली आणि हवेत एक गोळी झाडली. आता मला दारू दे. नॅचरली तिचं उत्तर परत तेच होतं की मी नाही दारू देऊ शकत. तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच दुसरी गोळी ही त्यांनी तिच्या दिशेने मारली आणि तिच्या डोक्यात गोळी लागली.
ओके.
जेसिका ही जमिनीवर पडलेली, रक्ताची नदी वाहायला लागली तिकडे.